तर मंडळी हाय, तुमचं आपल्या आकाश ढोबळे या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण जाणार आहे फिरायला गणपतीपुळेला. तर आमची तयारी चालू झालेली आहे. तर तुम्हाला तयारी आमची दाखवतो. तर जेवण बिवण बनवायचं पण थांबा, आमची परी काय म्हणते परत आहे
पप्पा.
चपाय कोणती बाई फिरायला येते का तू?
हा. हा.
फिरायला?
हा, येते, थांबा.
होय, चपा कोणाला करती?
उजीला.
अजीला?
हा.
होय.
हा, उजीला करता.
तर मंडळ हो का, बॅगा बेगा भरायची तयारी चालू आहे. ओजी तयार झालेली आहे आमची. इकडं बघा, आता तुम्हाला धावतो हे काय जेवण बघा.
आमचं जायच्या टायमिंगला नेमका गॅस संपलेला आहे.
जायचा टाइम नेमका गॅस संपला, लय अवस्था बेकार. आणि इकडे चाललंय जेवण, कारण का जेवण घेऊन जेवण
भाजी झाली गॅसवर, पण चपात्या करताना संपलाय गॅस.
कसं असतं माहित आहे का, आपलं घरचं जेवण तिथं नेऊन जेवण एक नंबर असतं मग.
देव परीक्षा बघत असत.
तर मित्रांनो इकडं बघा, तयारी चालू झालेली आहे.
आराध्याच्या मम्मी पप्पांनी आम्हाला नादावले. 20 तारखेला ठरलेलं आमचं जायचं.
बॅग तर भरली, बॅग भरून टाकली. काय बुट बीट घालायला चालू आहे राडाच खटकाम.
हा,
इकडं बघा,
चिल्ड्रन आमची
इकडं बघा, सगळे ओके झालेले आहे.
फोटो.
संध्याकाळी जायचं आहे, नियोजन संध्याकाळचं. वाजलेत 9.
डायरेक्ट आता बोलून. इकडे बघा, परीच्या पप्पांची कुठे पण जाताना आधी घरना पहिलं देवदर्शन असतं, पहिलं घरातले देव ही दर्शन. आणि त्यांच्या बरोबर इकडे बघा ओजू पण पाया पडायला आली लगेच.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
हो का, ओजू ओजू बघा, ओजू ओजू पण पाया पडायला आली पप्पांबरोबर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय. इकडं परीच्या पप्पांची तयारी जायची.
चला
हे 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 चला बाय.
मित्रांनो, इकडं बघितलं का, संध्याकाळचा टाइम 9 वाजता गाडी आलेली आहे. तर आम्ही निघालोय आता. तर बघा गाडी आलोय, आता चाललोय. पुढची एक फॅमिली घ्यायची आपल्याला, दुसरी एक फॅमिली त्यांना घ्यायचं आणि तिथून निघायचं. ओके चला बाय, कंटिन्यू करा. हो का, आमच्या ड्रायव्हर, हे ड्रायव्हर आमचे बॅगा भरायला लागलेत. असं आहे ते का ना मित्रांनो, आता गाडीत भरायचा आपला गॅस. तर गाडीत गॅस भरून घ्यायचा आणि चलो. हॅलो, इकडे बघा.
आम्ही दिसत नाही ना सगळ्याच्यात.
कसं निघतंय? चमचा घे.
मसाले भात.
नाही
कुठलं गाव आहे रे पप्पा?
एक चपाती खाल्ली, माझ भात खाता भात लय जेवाय नको.
चिपळूणमध्ये. चिपळूणमध्ये पेट्रोल पंपावर जेवायला बसलो.
रात्रीच्या 3 वाजता.
अरे मला इथे जाऊ लय जेवल्या.
हा, जास्त लागतं जेवायला.
मला जेवायची इच्छा नव्हती पण जेवलो तुमच्याबरोबर.
चिपळूणकर.
हम्म.